मागच्या व्हिडिओमध्ये गोपाळ कृष्णाचे व्रत, ज्या मुलींचं लग्न जमत नाही आहे, ज्या कुमारिकांचं लग्न जमता जमता राहत राहून जात आहे, खूप जणांना असं वाटतं की मला माझ्या मनासारखा पती मिळावा किंवा त्यांना असं वाटतं की माझं लग्न खूप छान ठिकाणी व्हावं, अशा मुलींसाठी एक अनुभवसिद्ध असं व्रत मी तुम्हाला तुमच्यासाठी आणलेलं आहे. आजपर्यंत कुठेही कुठल्याही प्लॅटफॉर्मवर असा व्रत तुम्हाला सांगितलेला नाही आहे आणि त्याचबरोबर ह्याचा प्रतिसाद खूप जणांना एकदम पॉझिटिव्ह मिळालेला आहे आणि त्याचा रिझल्ट खूप महत्त्वाचा असा आलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एका रविवारी रविवारी तुम्हाला काय करायचं आहे, रात्री एक पावशर किंवा सव्वा पावशर तुम्हाला अर्धा पावशर किंवा पावशर दूध आणायचं आहे. ते वेगळं आणायचं आहे, रोजच्या रतिबातलं दूध नसावं, वेगळं आणायचं आहे. त्याचं रात्री तुम्हाला विरजण लावायचं आहे. विरजण म्हणजे त्याचं दही लावायचं आहे. दुसऱ्या दिवशी सोमवार असेल, सोमवारच्या दिवशी तुम्हाला हे व्रत करायचं आहे. व्रत करायला तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी पांढरं पातळ आणि ब्लाऊज, म्हणजे आपण व्हाईट साडी आणि व्हाईट ब्लाऊज असं म्हणतो तसं ते तुम्हाला घालायचं आहे. पांढरं फूल माळ केसांमध्ये माळायचं आहे. त्याचबरोबर व्रत गोपाळकृष्णासाठी करायचं आहे. गोपाळकृष्णाला आपले पिता म्हणून त्यांना सांगायचं आहे की तुझी लेक मी असं व्रत हे करत आहे की मला चांगला पती मिळावा, माझं लग्न लवकरात लवकर जमावं. आणि त्यासाठी तुम्हाला त्या विरजणाचं जे विरजण घातलेलं आहे, जे दही घातलेलं आहे, त्याचं लोणी काढायचं आहे आणि त्या लोणीमध्ये चार पाच दाणे खडी साखरेचे टाकायचे आहे आणि त्याचा नैवेद्य तुम्हाला गोपाळकृष्णाला दाखवायचा आहे. आणि ते नंतर तुम्हाला स्वतः त्याचा नैवेद्य घ्यायचा आहे, त्याचा प्रसाद घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते व्रत संध्याकाळी सोडायचं आहे. अशा पद्धतीने पूर्णपणे डिटेल माहिती, काय करायचं आहे काय नाही करायचं आहे, त्या त्याचा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर मी टाकलेला आहे, जाऊन तुम्ही तिथे बघू शकता. श्री स्वामी समर्थ.